नमस्कार मंडळी, आपल्या हवामान अपडेट चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण तीन एप्रिल ते सहा एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीत महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आणि वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसेच हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी सांगितलेले हवामान अपडेट यावर सखोल चर्चा करणार आहोत. तीन एप्रिल हवामानाचा आढावा. छत्रपती संभाजीनगर हलक्या पावसाची शक्यता, तापमान चौतीस अंश सेल्सिअस पर्यंत राहील. सोलापूरमध्ये दुपारनंतर हलक्या सरींची शक्यता, कमाल तापमान छत्तीस अंश सेल्सिअस पर्यंत राहील. तसेच अहमदनगरमध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे, कमाल तापमान अडतीस अंश सेल्सिअस पर्यंत राहील. लातूरमध्ये दुपारनंतर हलक्या सरींची शक्यता, कमाल तापमान छत्तीस अंश सेल्सिअस पर्यंत राहील. यवतमाळमध्ये सुद्धा हलक्या पावसाची शक्यता, कमाल तापमान चौतीस अंश सेल्सिअस पर्यंत राहील. तसेच धाराशिवमध्ये हलक्या पावसाची शक्यता, कमाल तापमान पस्तीस अंश सेल्सिअस पर्यंत राहील. बुलढाण्यामध्ये सुद्धा हलक्या पावसाची शक्यता, कमाल तापमान पस्तीस सेल्सिअस पर्यंत राहील. वाशिममध्ये दुपारनंतर हलक्या सरींची शक्यता, कमाल तापमान बत्तीस अंश सेल्सिअस पर्यंत राहील. वर्ध्यामध्ये सुद्धा हलक्या पावसाची शक्यता, तसेच गडचिरोलीमध्ये सुद्धा हलक्या पावसाची शक्यता आहे. हिंगोलीमध्ये दुपारनंतर हलक्या सरींची शक्यता, कमाल तापमान पस्तीस सेल्सिअस पर्यंत राहील. तसेच रायगडमध्ये दुपारनंतर हलक्या सरींची शक्यता, कमाल तापमान अडतीस सेल्सिअस पर्यंत राहील. सिंधुदुर्गमध्ये दुपारनंतर हलक्या सरींची शक्यता, कमाल तापमान पस्तीस सेल्सिअस पर्यंत राहील. आता पाहूया वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असलेले जिल्हे. सिंधुदुर्गमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे, नागरिकांनी सतर्क राहावे. तसेच पुणे भागामध्ये हवामान कोरडे आणि उष्ण राहील. नागपूरमध्ये हलका ढगाळ वातावरण राहील. नाशिकमध्ये सुद्धा सौम्य ढगाळ वातावरण राहील. आता पाहूया चार एप्रिल दोन हजार पंचवीसचा हवामान अंदाज. पावसाची शक्यता असलेले जिल्हे आहे. सातारामध्ये दुपारनंतर हलक्या सरींची शक्यता राहील. कोल्हापूरमध्ये सुद्धा दुपारनंतर हलक्या पावसाची शक्यता राहील. चार एप्रिलला सिंधुदुर्गमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. तर इतर जिल्ह्यामध्ये पुणेमध्ये हवामान कोरडे राहील. तसेच नागपूर भागामध्ये हलकं ढगाळ वातावरण राहील. तर आता पाच एप्रिल दोन हजार पंचवीसचा हवामानाचा आढावा. पावसाची शक्यता असलेले जिल्हे. सिंधुदुर्गमध्ये दुपारनंतर हलक्या सरींची शक्यता राहील. तर पुणे जिल्ह्यामध्ये हवामान कोरडे राहील आणि नागपूर आणि नाशिकमध्ये ढगाळ वातावरण राहील. तर सहा एप्रिलला पुणे आणि मुंबईमध्ये ढगाळ वातावरण राहील.